बघता बघता श्रावणातले 3 सोमवार झाले आणि आता येतोय शेवटचा सोमवार. तर शेवटच्या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण बऱ्याच कॅलेंडरमध्ये असं पण दिलेलं आहे की जव आणि महालक्ष्मी कॅलेंडर जे आपण त्याचाच अनुसरून सगळं करत असतो, तर त्यामध्ये जवस असं स्पष्ट लिहिलेलं आहे. तर त्यानुसार चौथ्या सोमवारी आपल्याला जवस ही शिवामूठ अर्पण करायची आहे. आणि जव म्हणला तर तुम्हाला इथं इमेज दिलेले आहे, मी फोटो बघू शकता. जे अनफिल्टर गहू असतात बघा, बारीक गव्हाच्या लोंबी, तर त्यातला तो प्रकार येतो. तर ते आपल्याला किराणा दुकानात भेटून जातं. जर तुम्हाला करायचीच झाली तर ती शिवामूठ अर्पण करा, पण शक्यतो महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये तर हे जवस असं लिहिलेलं आहे, त्यामुळं आम्ही तरी अशीच शिवामूठ अर्पण करतो. आणि पाचवा सोमवार आला असेल तर मग त्यावेळी सातू, म्हणजे ते पण तसेच दिसतात गव्हामधले. आता बऱ्याच वेळा काय होतं की सातू सगळीकडे भेटतील असं नाही, तर आम्ही तर गव्हामधले सातू आहेत ते वेचून काढून ते अर्पण केलेले आहेत पाचव्या सोमवारी. त्यामुळं आता तुमच्याकडे बघा, तुमच्या घरातल्यांना मोठ्यांना विचारा किंवा आपल्याकडे पूर्वीपासून कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही अर्पण करू शकता. पण जसं की महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये तर स्पष्ट जवस असं लिहिलेलं आहे. आता जवस आणि जव हे दोन वेगवेगळे शब्द आहेत आणि दोन वेगवेगळे प्रकारचं धान्य येतं. तर आम्ही तरी जवस हीच शिवामूठ अर्पण करणार आहे. आता तुम्हाला यामध्ये काही शंका असतील तर मग तुम्ही अजून कुणाला विचारून त्या पद्धतीने करू शकता. तर चौथा सोमवार आणि पाचवा सोमवार आला असता तर मग त्यावेळी सातू, तर जे की गव्हामधले आपण किंवा अनफिल्टर्ड गहू असतात तेच सातू येतात, तर ते अर्पण केली असती पाचवा सोमवार आला तर. त्यामुळं चौथ्या सोमवारी जवसच अर्पण करायचे आहेत. तरी पण तुम्हाला अजून शंका असतील तर तुम्ही तुमच्या घरातल्या आता पूर्वीपासून कसं अर्पण करत आलाय त्यानुसार ते विचारून करू शकता. तर आता चौथ्या शेवटचा सोमवार आहे तर आपल्याला रुद्राभिषेकसुद्धा करायचा आहे. आणि आपण जो संकल्प पहिल्या सोमवारी केलेला असतो तर बघा सगळ्यात अगोदर आपल्याला तो संकल्प सोडायचा आहे, कारण आता श्रावणाची सांगता होते, शेवटचा सोमवार आहे, तर संकल्प सोडायचा तो आणि मग आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर आपली रोजची देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि ती देवपूजा झाल्यानंतरच पूजेला सुरुवात करायची. अगोदर घरची देवपूजाच करून घ्यायची, दिवा लावलेला असतो, मग तिथून पुढं मग आपण बाप्पांची पूजासुद्धा केलेली असते. तर आता मग मंदिरातच मी असा छोटासा पाट मांडलेला आहे आणि त्यावरती अगोदर जो संकल्प केलेला असतो तर तो सोडला. ज्यावेळी आपण कोणताही संकल्प करतो तर तो सोडणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. तर हे तामणातलं पाणी बाजूला काढून घ्यायचं आणि आता आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. तर आपण तिसऱ्या सोमवारी जवत हे हिरवे मूग असतात ती शिवामूठ अर्पण केलेली होती, जसं की कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. आणि कॅलेंडरमध्ये पण बघा आपण आता सातू किंवा जव म्हणाल तर ते आपण कोणतंही श्राद्धाचं कार्य असेल तर त्यामध्ये पितृदोष वगैरे असतात ना, त्यामध्ये ते वापरलं जातं. तर काळे तीळसुद्धा बघा त्याच पद्धतीने वापरतात, त्यामुळे आपण काळ्या तिळाऐवजी पांढरे तीळ वापरले होते, त्यामुळे तुम्ही जवच्या ऐवजी जवस वापरू शकता. आता शेवटी ज्याचा त्याचा इच्छेचा प्रश्न, तुम्हाला कसं योग्य वाटतंय ते तुम्ही ठरवून करू शकता, पण आमच्याकडे आमच्या भागात तरी जवस अर्पण केले जातात.
तर शेवटचा सोमवार आहे त्यामुळे रुद्राभिषेक करायचा. तर हे पंचामृत बनवून घ्यायचं आहे, दही, दूध, तूप, साखर, मध जे काही असतं ते सगळं. आणि शिवलिंगावरती अगोदर थंड पाण्याचा अभिषेक करायचा आणि ओम नम शिवाय ह्या मंत्राचा जप आपल्याला करत हे करून घ्यायचं आहे. तर आता शेवटचा सोमवार म्हटल्यानंतर आपण पहिल्या दुसऱ्या सोमवारी जरी नुसता थंड दुधाचा अभिषेक केला असेल तरी शेवटच्या सोमवारी आपल्याला रुद्राभिषेकच करायचा आहे. आणि शेवटच्या सोमवारची जर पूजा तुम्हाला मंदिरात जाऊन करता आली तर अवश्य करा, कारण मंदिरातलं वातावरण आणि घरातलं वातावरण त्यामध्ये बराचसा फरक असतो आणि वातावरणाचा प्रभाव हा राहतोच शेवटी कितीही केलं तरी. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी घरात करा, पण शक्य असेल तर मंदिरात जाऊन ही शेवटची शिवामूठ तुम्ही अर्पण करू शकता. तर इथं पाटावरती मी पांढरं वस्त्र म्हणून ठेवलेलं आहे, त्यावरती हे तामण ठेवलं, त्यावरती तांदूळ थोडेसे टाकून आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. आणि शेवटच्या सोमवाराची आपल्याला ही छान अशी, आणि शेवटचा सोमवार आहे म्हटल्यानंतर तुम्हाला जर अन्नदान करायचं असेल तर तुम्ही ब्राह्मणांना शिदा वगैरे देणं ते पण करू शकता, पण गरजूंना सुद्धा अन्नदान केलेलं चांगलं, कारण आपण कोणतंही व्रत असतं किंवा कोणतीही पूजा असते तर त्याचा शेवट आपण अन्नदान करत असतो. तर जसं की आपण गुरुवारचं बघा व्रत करतो, 4 गुरुवार वगैरे असं महालक्ष्मी व्रत, तर शेवटच्या गुरुवारी कन्यापूजन वगैरे केलं जातं, म्हणजे त्याच्या निमित्ताने अन्नदान होतं. त्याच पद्धतीने तुम्ही कोणतंही आपलं व्रत वैकल्य असेल तर अन्नदान व्हावं यासाठी शेवटचा सोमवार आहे तर तुम्हाला शक्य झालं तरी तुम्ही करू शकता, आपल्या इच्छेनं आपल्या परिस्थितीनुसार करावं, जसं तुम्हाला करायचं आहे त्यानुसार. तर इथं पांढरं वस्त्र अर्पण केलं, त्यानंतर भस्मसुद्धा अर्पण केलेलं आहे आणि चंदन लावून घेतलेलं आहे. पांढरं फूल आणि धोत्र्याचं फळ आणि फूल दोन्हीही अर्पण केलं जातं आणि बेलपत्र आहे त्याचं जो लांब देठ असतो तो काढून घेऊन अशा पद्धतीने चंदन लावलं. आणि शेवटच्या सोमवारी जर तुम्हाला मिळाले 108 बेलपत्र तर अवश्य वाहा. तर ओम नमः शिवाय किंवा अजून तुम्हाला कोणते साधा सोपा हा मंत्र आहे तो नाही जमला तर इतर आता ही पूजा कशी आपण आता चौथा शेवटचा सोमवार आहे त्यामुळे बऱ्यापैकी ही पूजा आपल्या लक्षात असते, त्यामुळं पूजेचं एवढं काही हे नव्हतं. पण शिवामूठ कशी आता बऱ्याच जणांचा तोच प्रश्न आहे की शिवामूठ नक्की कोणती अर्पण करायची, कारण बरेच जण सांगतात की जव हे अर्पण करा, तर काही जण म्हणतात जवस अर्पण करा, त्यामुळं सगळ्यांचा गोंधळ होतोय. तर इथं आम्ही जवसच अर्पण करणार आहोत, तर तुम्ही पण करू शकता. शेवटी तुम्ही तुमच्या घरातील मोठ्यांना विचारून ते कसे करतात त्यानुसार करू शकता. तर इथं मी जवस घेतलेले आहेत, त्यावरती थोडंसं पाणी आणि आता तुम्हाला जव आणि जवस हे दोन्ही पण नाही मिळालं ना तर शेवटी तांदूळ घ्या, कारण आपण 3 शिवामूठ अर्पण केलेले आहेत, चौथी शिवामूठ आपण अशीच ठेवू शकत नाही, त्यामुळं तांदूळ अर्पण करा.
कारण शिवामूठ अर्पण होणं हे गरजेचं आहे. तर एक मूठ धान्य इथं आता शेवटी श्रद्धेने तुम्ही काहीही अर्पण केलं ना ते शिवाला प्रियच आहे. तर 3 वेळा इथं जवस हे शिवामूठ म्हणून अर्पण केलेले आणि अर्पण करताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा असं म्हणत आपल्याला हे शिवामूठ अर्पण करायचे. नंतर आरती धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला आता प्रार्थना करायची आहे की हे आपलं व्यवस्थित 4 सोमवार निर्विघ्नपणे पार पडलेले आहेत, तर आपल्याला इथं आभार मानायचे आहेत. नतमस्तक व्हायचं आहे, घरातल्या सगळ्यांनी नमस्कार करायचा, कारण हा शेवटचा सोमवार आहे आणि छान नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शेवटच्या सोमवारची पूजा करू शकता. तुम्हाला रुद्राभिषेक जमला तर अवश्य रुद्राभिषेक करा आणि अन्नदान करायला जमलं तर अन्नदान करा. आपल्या इच्छेने जसं जमेल तसं ते करावं. आणि शिवामूठ म्हणाल तर मग जवस तुम्ही अर्पण करू शकता. आता काही भागात जवस केलेच जातात, पण काही ठिकाणी थोडाफार आता प्रत्येक ठिकाणी भाग बदलला की पद्धतीसुद्धा बदलतात. तर तुमच्या भागानुसार त्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. आपल्या घरातील इतर लोकांना किंवा शेजारी पाजारी जे मोठे असतात, वयस्कर असतात, त्यांनी पूर्वीपासून जसं अर्पण केलेलं आहे मग त्यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन पण मिळू शकतं. तर पण शक्यतो जवस हेच अर्पण केले जातात. तर हा जो शेवटचा श्रावण सोमवार आहे तर त्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.